नाशिक येथे कृषी दिन उत्साहात संपन्न. आज दिनांक 1 जुलै 2025 मंगळवार रोजी नाशिक येथे जिल्हा परिषद नाशिक रावसाहेब थोरात सभागृह कृषी दिन निमित्त कृषी पुरस्कार वितरण सोहळा खासदार सौ शोभाताई बच्छाव मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल मॅडम, उपविभागीय कृषी अधिकारी सुभाष काटकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय कैलास वसंतरावजी नाईक साहेब यांचे 1 जुलै 2025 जन्मदिनानिमित्त आपल्या दिंडोरी तालुक्यातील बाडगीचापाडा गावचे नागली पिकाचे प्रगतशील शेतकरी, तृतीय क्रमांकाचे कृषी पुरस्कार विजेते भगवान शिवराम गवळी, बाडगीचापाडा यांना आज नाशिक येथे रावसाहेब थोरात सभागृहात स्वर्गीय कैलासवासी वसंतराव नाईक साहेब कृषी पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हा कृषी अधिकारी शिवाजी आमले, उपजिल्हा विभागीय कृषी अधिकारी दमाले साहेब, तालुका कृषी अधिकारी नाना भोये साहेब, मंडळ कृषी अधिकारी सावंत साहेब, कृषी अधिकारी पगार साहेब, कृषी अधिकारी भदाणे साहेब, सोमनाथ हिंडे, पोलीस पाटील श्री शंकर तुंगार पाटील कुटुंबीय उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र प्रतिनिधी युवराज भोये, दिंडोरी.